तर आईची अशी इच्छा होती की आम्ही तिच्या एका साडीचा दोघींनी ड्रेस शिवावा.
माझे होते पाहिजे.
हा हा मिळणार मिळणार, हा मिळणार आजी मिळणार. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे.
आम्ही दोघं त्याचे देश चाललो.
चला आपण
त्याचे देश
हा दाखव, आता फिरवून दाखव. हम्म
आवडला का माझा देश?
हम्म आणि कोणी शिवलाय हा ड्रेस आपल्याला?
हा
कोणी शिवलाय?
माझ्या मावशीने.
सन्मयच्या मावशीने नाही, सन्मय दादाच्या मम्मीने.
ए टीव्ही.
अरे सन्मय दा सन्मय दादाच्या मम्मीने. पुष्पा मावशी बोल, पुष्पा मावशी बोल ना. आणि आणि आता रेवाला कुठे जायचंय?
आणि आम्हाला बत्ती पार्टीला जायचे.
तिकडे तिकडे बघ.
बत्ती पार्टीला जायचे.
हम्म अच्छा. आणि मग cake कोण कट करणार?
मी करेल.
हा, तर हा जो आमचा ड्रेस आहे तो आमच्या लाडक्या पुष्पा मावशींनी शिवलेला आहे.
नाही, सांगितलं मम्मीने.
आणि हा हा सन्मयच्या मम्मीने. आणि हा जो ड्रेस आहे तो नऊवारी साडीचा आहे, बरोबर की नाही? आणि कोणाची साडी होती ही? कोणा नाही, ही साडी होती आपल्या आजीची.
मम्मीची साडी.
तर आज तर आईची आठवण म्हणून
नाही नाही, मी केलं. ती चालू होते आजीची.
हा आजीची साडी होती.
मम्मी मम्मी.
हम्म आणि आजीची अशी इच्छा होती की आम्ही छान साडीचा ड्रेस शिवावा आहे ना.
हाप हापची हापची आजी गेली.
आणि खूप दिवसापासून ते हो आमची आजी देवाघरी गेली तर रेवाला आठवण येते तिची. तर आईची अशी इच्छा होती की आम्ही तिच्या एका साडीचा दोघींनी ड्रेस शिवावा.
माझे होते पाहिजे.
हा हा मिळणार मिळणार, हा मिळणार आजी मिळणार, आजी मिळणार, आजी मिळणार. हम्म काळजी नको. चल चल, आता आम्ही निघतो आहे. खरं तर कालच
आम्ही तिथं आता.
तर ऋषिकेशने माझ्यासाठी ग्रीटिंग बनवलेलं रेडी आहे ना, दाखव चल लवकर.
हा.
अरे वा मस्त.
आतमध्ये बघ, कविता पण लिहिलेलं आहे.
हो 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 हो, छान असं मस्त चित्र काढलेलं आहे त्याने. वा वा वा.
आतमध्ये बघ.
आणि
हा, हे बघ.
हम्म खूप सुंदर आहे रे. तर मी सगळ्यांना दाखवते. वा वा वा, मस्तच लिहिलं आहे मेसेज. तर किती छान बनवलेलं आहे त्याने, मराठीमध्ये बनवले हे विशेष जास्त करून त्याला आवडतं मला मराठीमध्ये शुभेच्छा द्यायला. वाढदिवस दिनाच्या शुभेच्छा आई. अरे वा, आई लिहिले, वा मस्त.
हा.
फोकस मधून जाऊ नको.
इथं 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 पण बघ,
इथे पण बघ.
इथे पण बघ.
हा, लव्ह you I. अरे वा, मस्तच. आणि हे काय काढलेस?
हे काय तुला आवडतं ना ती माशा डॉल, ते काढले केकवरती.
अच्छा, मला ती माशा अँड बिअर मधली माशा डॉल आवडते म्हणून त्याने ती केकवर काढली. अरे वा, आणि वा, मस्तच काढले हा ड्रेस. छानच. कुठून मिळाली आयडिया तुला?
आय तु तुने तुने पण काल हे नेसलं होतं ना फक्त बघण्यासाठी, तेव्हा पण मला आयडिया आला.
अरे मस्त, एक नंबर. म्हणून तो गुलाबी आणि फुल पण छान आहे. वा, एकदम मस्त आहे. आणि किती सुंदर. मी माझ्यासाठी ऋषिकेशने लिहिलेलं आहे, ते वाचते. स्वतःच्या मनाचं लिहिलंय?
कविता. हा.
अच्छा. वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. माझ्या आयुष्याची सावली माझी आई, माझी विठू माऊली. कष्ट केलेस अतोनात, भरविण्या मला तू घास, केलीस माझ्यावर तू माया, जशी एखाद्या वटवृक्षाची छाया. अरे वा. माझ्या आयुष्याची सावली, आई माझी विठू माऊली, आई वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. अरे वा, मस्त. आणि मागे असं तू काहीतरी लिहिलं होतंस ना अजून, तर त्याच्यामधलं पण एक एक शब्द आहेत वाटतं. आपण हे गुगलवर पण काही काही पाहिलेलं ना ह्याच्यामधलं.
हा.
अरे वा, छान. म्हणजे मिक्स करून लिहिलेलं आहे.
हा.
क्या बात आहे, मस्त, एकदम छान बघा. आणि एकदम सुवाच्य अक्षर काढलेलं आहे, त्यामुळे मला हे जास्त आवडलं.
वर खास तर स्केच पेननी.
मस्त झालं आणि हो, आणि हे छान, म्हणजे हे फुलही आवडलं, हे त्याने माझं चित्र काढलेलं आहे, हे सगळं आवडलेलं आहे.
लवकर चला पप्पा, आम्हाला लेट होणार आहे.
तर खूप छान बेटा, हं?
चला लवकर, आम्हाला लेट होणार. लवकर चला, लवकर चला.
खूप छान, एकदम मस्त वाटलं मला आज, एकदम भारावून गेल्यासारखं वाटतं. आह, एक नंबर. चल, तर आता आम्ही निघतो आहोत बाहेर जाण्यासाठी, कारण काल आम्ही बाहेर गेलो नव्हतो.
हम्म.
भजनामध्ये जास्त वेळ गेला आणि संध्याकाळी कोण ना कोण येत होतं, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आणि रेवाला पण दुपारी झोपलेली नव्हती, मग तिला झोप आलेली खूप, तर मग मी तिला घरीच पटकन जेवण वगैरे भरून झोपवलं. तर आता आम्ही निघालो आहोत बाहेर. आणि कुठे जायचं आपण?
किती हॉटेलमध्ये.
अच्छा, हा, ऋषिकेशचं आवडतं नेहमीचं एकच प्रीती हॉटेल आहे ना, तिकडचं त्याला जेवण आवडतं.
हा.
आणि तिकडे तिकडे फुलपाखरं वगैरे पण आहेत, ते पण आवडतात ना.
हा, ते Special room.
हा, तर चला आता आम्ही निघतो. हम्म.
आम्ही आता हॉटेलमध्ये पोहोचलोय ते बघा.
हम्म. आणि आणि पप्पा आणि दादा कुठे आहेत?
मम्मी पप्पा आणि दादा येणार आहे.
हम्म, अच्छा, कशासाठी गेले? कशासाठी गेलेत पप्पा आणि दादा?
आले. आम्ही तर बर्थडे पार्टीला आलोय ते.
हम्म, अच्छा. आणि पप्पा आणि दादा कशासाठी गेले? cake आणायला गेलेत ना?
हा मम्मी.
हम्म.
मम्मी मला चॉकलेट वाला cake पाहिजे.
हा, ओरडू नको जोरात.
चॉकलेट वाला cake.
हम्म.
हा, मी रेवासोबत आणि ऋषीसोबत कट करणार.
लवकर लावा.
हा,
नाही मम्मी, मी कट करणार, तू माझा हात पकड.
जरा हात काढ मग.
पप्पा, मला चाकू द्या ना.
तू मध्ये. ऋषी तू पण ये.
माझा
हा हा करा करा.
म्हण म्हण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
ते सर्वांची आवडते छोले भटुरे आलेले आहेत.
अरे मच्छर तर चावते, काय करू?
इथे आहे पनीर टिक्का. मच्छर चावते, खाली खाली कर ड्रेस, खाली कर.
अरे तर मच्छर.
हा, तर रेवाला रेवाला आता लगेच झोप आली बेटा.
हा
हम्म, आणि कशी वाटतंय? मस्त वाटलं ना? केक कसा होता रेवा? केक एकदम छान छान ना? ना तर झोपली आता लगेच ती मांडीवर. तर हा हा बेटा,
मम्मी, मम्मा, मला काय वाला झुला झुला.
हा हा चालेल चालेल, आपण नेऊया झोक्यावर. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
मम्मा, मला काय वाला झुला झुलाचा आहे.
हा हो हो नक्की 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 मी तुला उद्या अर्धा तास नेणार, ठीक आहे? हा, इकडे इकडे लवकर ये. आणि मोठा झोका दे रेवाला, मोठा झोका आवडतोय ना बेटा?
हा मम्मी.
हम्म. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला हम्म
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
मम्मी, मम्मी, दादाला झुला ते का?
नाही, त्याला नाही, तो छोटा नाही ना आता, रेवा छोटी आहे ना. तर
दादा, ओ दादा, ए दादा, तुला झुला झुलायचं आहे का?
हम्म. हो म्हण, हो म्हण.
हो हो.
तर
<laughs>
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
रेवाची मस्ती चालू. Bye bye.
Bye bye.